सर, ओबीसी नेते श्रावण देवरेंनी एक पोस्ट टाकली होती Social मीडियावर आणि त्यानंतर संभाजी ब्रिगेड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. काय नेमकं प्रकरण?
याच्यामध्ये श्रावण देवरे यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून मराठा संदर्भात एक आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केलेली होती. त्या संदर्भातच काल उपनगर पोलीस स्टेशनला आमच्याकडे 338/24 BNS कलम 196(1) आणि 353(2) प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना या ठिकाणी ताब्यात घेऊन या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई त्यांच्यावर केलेली आहे. त्यांचा मोबाईल पण आम्ही त्या ठिकाणी पंचनामा करून जप्त केलेला आहे. तर एक इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे दोन समाजामध्ये, दोन जातीमध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य त्यांचं ते त्यांनी केलं असल्याने त्यांच्यावर ही कारवाई आम्ही केलेली आहे.
संभाजी ब्रिगेडचे काही पदाधिकारी आणि तुमची पण चर्चा झाली आहे, कशा पद्धतीने संपूर्ण प्रकरण आपण
हां, आज आमच्याकडे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन या संदर्भात त्यांनी चर्चा केलेली आहे. तूर्त त्यांनी काही आमच्याकडे लेखी काही दिलेलं नाही आहे, पण ते आमच्याकडे एक निवेदन सादर करणार आहे आणि याच्यानंतर प्राप्त होणारे जे निवेदन असतील ते या गुन्ह्याच्या अनुषंगाने पुरावे म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या गुन्ह्यात ते समाविष्ट करणार आहोत.
संभाजी ब्रिगेडचं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी श्रावण ब्रिगेड मिळतील त्या ठिकाणी त्यांना ज्यांच्या बांगड्या वगैरे दिल्या जातील किंवा कुठेतरी आम्ही आक्रमक भूमिका घेणार, त्या भूमिकेवर संभाजी ब्रिगेडची कुठेतरी ठाम असल्याचं पाहायला मिळतं. आपण काही त्या संदर्भात
कायदा मोडू नये असं आमचं पोलिसांचं म्हणणं असेल, कारण की यांनी कायदा हातात घेतल्याने यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि कायद्याच्या चौकटीत राहून पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई पण केलेली आहे. तर माझं एक सांगणं असेल की कायदेशीर कारवाई आपण त्यांच्यावर केलेली आहे, त्यामुळे पोलिसांनी केलेल्या कामगिरीवर सर्वांनी विश्वास ठेवावा.
सर, दोन्ही समाजामध्ये आता कुठेतरी तेढ निर्माण होतोय असं पोस्ट आल्यानंतर काय आवाहन करणार आता संपूर्ण परिस्थितीला?
कोणताही व्यक्ती हा त्याच्या डोक्यात काय आहे ते त्याच्या ह्याच्यातून कळतं, परंतु एखाद्या व्यक्तीने विकृतीतून किंवा एखाद्या अपराधातून जर काही केलेलं असेल त्याच्यातून सामाजिक एकोपा किंवा कायदा व सुव्यवस्था अबाधित राहणे ठेवणे हे सर्वांचं कर्तव्य असणार आहे. तर कोणी कायदा हातात न घेता पोलिसांनी केलेल्या कारवाईवर विश्वास ठेवून ठाम असणं गरजेचं आहे.
ओके.